दिनांक 15/6/2025 रोजी रात्री 8 वाजून 40 वाजेच्या दरम्यान फिर्यादी नंदलाल मिल्कीराम मकाडिया, धंदा व्यापार, राहणार सिंधी कॉलनी, भुसावळ यांचे गायत्रीनगरमधील राजस्थान मार्बलच्या बाजूला असलेले पत्राचे गोडाऊन शटर उचकवून अज्ञात चोरट्यांनी गोडाऊनच्या आत प्रवेश करून फिर्यादी यांच्या गोडाऊनमधील इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, fridge, washing machine, AC, LED TV असा एकूण 35 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करून नेल्याचा भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासादरम्यान वरिष्ठांच्या आदेशाने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे तसेच स्थानिक गुन्हे शाखा जळगाव व भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पथक हे समांतर तपास करीत असताना गुन्ह्याचे गेले मालाच्या ठाव ठिकाणाबाबत तांत्रिक विश्लेषणाद्वारे गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या खात्री केली असता सदरचा मुद्देमाल हा शिरपूर शहरातील करवंद रोड महावीर लॉन्स येथील एका खासगी पत्राच्या गोडाऊनमध्ये ठेवलेला असल्याचे व तो वरील गुन्ह्यातील असल्याचे सदर पथक यांना तपासात निष्पन्न झाले. त्यानंतर सदरचा मुद्देमाल पोलीस पथकाने यांचा समक्ष योग्य तो पंचनामा करून 18 लाख 80 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे व गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल हा त्या खासगी गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेला होता. त्याचे मालक मुजावर जमील शेख, वय वर्ष 48, राहणार न्यू बोराळे, तालुका शिरपूर, हल्ली मुक्काम गणेश कॉलनी, RC Patel Urdu शाळेजवळ, शिरपूर. जफर शेख मुजावर, वय वर्ष 24, राहणार मुजावर मोहल्ला, शिरपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे अशांना ताब्यात घेऊन पुढच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ कार्यालय येथील police head constable Umakant Patil, बाजारपेठ पोलीस स्टेशनचे police head constable Vijay Nerkar, police head constable Sandeep Dhangar, police शिपाई सचिन चौधरी, प्रशांत परदेशी, योगेश माळी, अमर आडाळे, प्रशांत सोनार, भूषण चौधरी, राहुल वानखेडे, जावेद शहा, स्थानिक गुन्हे शाखा पथक पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, सहाय्यक फौजदार रवी नरवाळे, police head constable Gopal Gavale, police head constable Muralidhar Dhangar, police head constable Sandeep Chavan, police head constable Pravin Bhalerao, चालक भरत पाटील, भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे police head constable Mahesh Chaudhari, police शिपाई राहुल भोई अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक राहुल वाघ करीत आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
भुसावळ शहरात मेन मार्केटमध्ये डिस्को इलेक्ट्रिक दुकान आहेत. त्या दुकानात इलेक्ट्रिक सामान विकलं जाते. ते डिस्को इलेक्ट्रिक दुकानाचा स्टोअर एका गोडाऊनमध्ये ठेवतात. एक गोडाऊन गायत्री नगर भुसावळ जळगाव रस्त्यावर आहे. त्या गोडाऊनमधून 15 तारखेच्या रात्री जवळपास 35 लाख रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला म्हणून भुसावळ बाजारपेठमध्ये गुन्हा नोंद केलेले होते. गेलेल्या मुद्देमालपैकी काही फ्रीज होत्या, काही वॉशिंग मशीन होत्या, आणखीन इतर TV होत्या, आणखी इतर इलेक्ट्रिक सामान होते. मग गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपला बाजारपेठचं DB team आणि LCBचं टीम दोन्ही फॉलोअप घेणं सुरू केलेलं आहे. आणि तपासादरम्यान खूप काही CCTV footage आणि आणखीन तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहिती देखील घेतलं. आणि कालच्या दिवशी शिरपूर धुळे जिल्ह्यामध्ये एका गोडाऊनमधून अंदाजे 19 लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. जप्त केलेल्या मुद्देमालापैकी काही TVs आहे, काही वॉशिंग मशीन आहे, काही फ्रिजेस आहे, ही सर्व गोष्टी आम्ही जप्त करण्यात आलेल्या आहे. आणि जप्त केल्यानंतर 2 आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे. आणि अटक केलेल्या आरोपींना दोन्ही लोकांना कोर्टात उद्या आम्ही प्रोड्यूस करणार आहे. आणि आणखीन 6 आरोपी फरारी आहे, त्या 6 आरोपींना देखील आम्ही अटक करणार आहे आणि उरलेला मुद्देमाल देखील आम्ही लवकरात लवकर जप्त करणार आहे.
आरोपींची काही पार्श्वभूमी?
जे आता फरारी आरोपी आहेत त्याचं आहेत म्हणजे आधीच्या चोरीचे गुन्हा आहेत. आत्ता जे अटक केलेले आरोपी आहे त्याचा अजूनपर्यंत काही प्रिव्हियस क्रिमिनल हिस्ट्री सापडलेली नाही.